सगळ्यांना शुभ दुपार. झाली का सगळ्यांची जेवणं? मी आत्या आणि गणेश जेवण करायला बसलो आहे. गणेशची शाळा शनिवार असल्यामुळे लवकर सुटली आहे. तोही आलाय जेवण करायला आणि आत्या मामांचा डबा भरतायत. मामा तिकडे दार धरतायत गव्हावर. आता आहे दुपारची लाईट, परत रात्रीची लाईट असणार आहे, त्याच्यामुळे दुपारच्या लाईटमध्ये कांदा आणि गहू भिजवून घ्यायचा आहे. तर आत्या मामांचा डबा भरतायत. मामा सकाळी नाश्ता करून गेले होते, आता डबा न्यायला आले. थोडासा युरिया पण टाकायचा, तोही घ्यायला आलते. आज मी बनवलेलं आहे तव्यातलं कारलं, मस्त शेंगदाण्याचं कूट आणि लसूणची फोडणी वगैरे घालून. आणि आज आम्ही वरणफळं बनवली आहेत, बऱ्याच दिवसांनी बनवली आहेत. तर छान अशी मस्त गावाकडच्या पद्धतीची वरणफळं. कोणाकोणाला वरणफळं आवडतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा आपली छान मस्त चुलीवरची गरमागरम वरणफळं. वरणफळं मी कशी बनवली आहेत ह्याचा मी व्हिडिओ लवकरच चॅनलवर टाकणार आहे, तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. आणि आत्ता भाकरी बांधून झाल्यात मामांच्या. तुरडाळीची आमटी बनवलेली आहे आज. आणि आता मामांना भाकरी आत्या देत आहेत. मामा जातील आता दार धरायला आणि आम्ही जेवण करतो. दिलेलं आहे सगळ्यांना चपाती खायला. आणि गरमागरम चुलीवरची मी साबुदाणा खिचडी पण बनवली. ह्यांचा शनिवार आहे, त्याच्यासाठी बनवलेली आहे ही मस्त गावाकडच्या पद्धतीची मस्त साबुदाणा खिचडी. तर काय केलं, हे केलेलं आहे, बटाटा परतून घेतला, त्याच्यात कुटलेल्या मिरच्या घातल्या, मग जो आपला साबुदाणा भिजवलेला होता तो घातला, शेंगदाण्याचं कूट घातलं, थोडंसं मीठ आणि आपल्या आवडीनुसार जर साखर आवडत असेल तर साखरही तुम्ही घालू शकता. मग कसा वाटला जेवणाचा बेत आणि चुलीवरची साबुदाणा खिचडी नक्की सांगा.